राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावरान चवमध्ये. मंडळी, आज पुन्हा एकदा आलेलो आहोत आम्ही आमच्या शेतामध्ये आणि तुम्हाला तर माहिती आहे तुमच्या वहिनीच्या हातची आज रेसिपी पुन्हा एकदा होणार आहे. तर मंडळी, पण आज काय होणार आहे माहिती आहे का? आज होणार आहेत गरमागरम कुरकुरीत असे भजे. तर मंडळी, आजची भाजीची रेसिपी खूप छान होणार आहे बरं का. सगळ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मंडळी, एक आपल्याला पटलेलं नाही गाड्या, तुम्ही आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा बरं. किती दिवस झाला आपण भेटतोय, परंतु आपलं बोलणं व्हाय नाही काय व्हाय ना. तुम्ही कमेंटमध्ये काय चाललंय काय आपल्या गप्पा बी व्हाय ना, तर तुम्ही नक्की आज कमेंट करा, तुमच्या वहिनीसाठी खास कमेंट करा. काय होतंय, तुमच्या कमेंटमुळं आम्हाला मिळतं बळ आणि त्यामुळं आम्ही नवीन नवीन रेसिपी घेऊन येतोय. तर आता आज गावाकडच्या गावरान पद्धतीचे चुलीवरचे भजे तुम्हाला खायला भेटणार आहेत. चुलीवरचेच ना?
हो, चुलीवरचे, आणि ते पण कांदा भजे.
बर, कांदा भजे. काय म्हणते मंडळी? मंडळी तुम्हाला काय सांगायचं, तुमच्या वहिनीच्या हाताला एवढी चव आहे ना, आणि अक्काच्या हाताला पण तशीच चव आहे. आजच्या रेसिपीमध्ये अक्का नाही आहे, उद्या अक्काची रेसिपी असणार आहे. मंडळी, आज तुमच्या वहिनीच्या हातची रेसिपी आहे, तर व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा आणि नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर आज कुरकुरीत गरमागरम भजे, तर त्या भज्यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते पण बघूया, सगळी रेसिपीज बघूया ना, आणि शेवट मस्त गरम गरम भज्यावर ताव मारूया. तर चला मग.
तर आज कांदा भजे करण्यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते मी तुम्हाला दाखवते. आपण हे पाच कांदे घेतलेत मोठे, हे खाण्याचा सोडा, हे ओवा, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. आणि हे आपण घरचं बेसन पीठ घेतलेलं आहे हरभऱ्याच्या डाळीचं. तर सगळ्यात अगोदर आपल्याला कांदा भजे करायला कांदा आपण बारीक चिरून घेऊ.
भीती वाटत नाही का बोट कापायची?
सवय लागलेली, भीती कशी वाटन, नवीन नवीन वाट
चाकू नाही वापरायचं, चाकू जर वापरलं तर
तरी चालतं,
पण तुला इळीने सोपं जातं चाकूपेक्षा.
त्याच्यापेक्षा इळीने सवय लागलेली ना. हे बघा आता छान आपला कांदा कापून झालाय. आणि हे बघा असं सुट्टा सुट्टा पण करून घेतलाय मी कांदा. आता आपण हिरवी मिरची आणि कोथिंबीर बारीक चिरून घेऊ. आता मिरची आपण बारीक चिरून घेऊ. सगळी मिरची आपल्याला अशीच बारीक चिरून घ्यायची.
पक्षाचं
आता कोथिंबीर आपण बारीक चिरून घेऊ. तर कोथिंबीर आपण सगळी अशी बारीक चिरून घ्यायची. आता कोथिंबीर चिरायची झाली आपली. हे बघा, कोथिंबीर अशी छान बारीक चिरून घ्यायची. ही कोथिंबीर आपल्या शेतातली आहे आणि कधी पण भजे करताना गावरान कोथिंबीर घालायची भज्याला, भजे आपले खायला छान लागते. तर आता आपली कोथिंबीर बारीक चिरून झाली. आता आपण हे कांदा सुट्टा सुट्टा केलेला आहे मोकळा. आता सगळ्यात अगोदर आपण कांदा टाकून घेऊ. कांदा टाकलाय मी पातेल्यात.
तर मंडळी बघा, चूल पेटली बघा आपली, एकदम ढणढण जाळ लागला लगेच.
आता कांदा टाकलाय मी, त्यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे. बघा मीठ टाकले आणि मीठ आणि कांदा हाताने असा मिक्स करून घ्यायचा. सगळ्यात अगोदर कांद्यात मीठ टाकलं ना म्हणजे कांद्याला असं पाणी सुटतं, आपल्याला जास्त पाणी घालायची गरज नाही. चूल पेटली, आता आपण कढई मांडून घेऊ आणि त्याच्यामध्ये तेल ओतून घेऊ गरम व्हायला. कढई मांडली मी, आता आपण त्याच्यात तेल ओतून घेऊ.
तर बघा मंडळी, एकदम ढणढण असा जाळ लागलेला आहे आणि कढई बनायला मांडली. तर मंडळी इथं बघू शकताय छान अशी चूल पेटलेली आहे आणि तेल पण मांडलंय आता. हां,
आता तेल गरम होऊस तर आपण हे बेसन पीठ आणि ते भिजून घेऊ, मळून घेऊ. हे बघा मी कांदा आणि मिरची टाकलेली आहे. आता आपण ह्याच्यात बेसन पीठ टाकून घेऊ. हे बघा थोडं थोडं पीठ घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. हे असं सगळं पीठ आपल्या कांद्याला मिक्स झालं पाहिजे. असं सगळं एकजीव एकजीव करून घ्यायचं आपल्याला. हे बघा आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे ओवा टाकायचा थोडासा. हे बघा ओवा घेतलाय, हातावर चोळून आपल्याला टाकायचा ह्याच्यात. असं हातावर चोळून घ्यायचंय आणि पिठात असं टाकून घ्यायचंय. बघा सगळं ओवा टाकलाय मी. आपण भज्यात कधी पण हातावर चोळून ओवा टाकायचा. ओवा चोळून टाकला ना तर खायला छान लागतो, छान चव येते. तर आता आपण थोडीशी हळद टाकू. हे बघा थोडीशी हळद टाकली मी. आता हळद टाकली मी, त्यात आपण कोथिंबीर टाकून घेऊ.
आता आपण हे सगळं मिक्स करू. आता हे सगळं आपलं हे असं मिक्स करायचंय. हे बघा असं कसं वल्ल वल्ल झालंय, आपण ह्याच्यात पाणी घातलेलं नाही, त्याला मिठाचं पाणी सुटलेलं आहे. आता आपण हे जसं लागेल तसं पीठ घालायचं थोडं थोडं आणि मिक्स करून घ्यायचं. हे बघा आता सगळं छान मिक्स झालंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालून मिक्स करायचं, जसं लागेल तसं आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचंय. बघा पा- हे मिक्स करून घ्यायचं. आता हे बघा सगळं छान मिक्स झाले. बघा मिक्स झालंय छान. आता ह्याच्यामध्ये आपण थोडं पाणी घालू, घट्ट झालंय, पाणी घातलंय मी, मिक्स करून घेतो. दाखवा असं दाखवायचं. हे बघा पीठ आपलं छान मिक्स झालंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अजून थोडंसं पाणी घालायचंय. पाणी टाकलंय मी थोडंसं, अजून हे मिक्स करून घ्यायचं. जास्त घट्ट झालंय त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकले मी. हे बघा आता असं पाणी टाकून मळून घ्यायचं छान. हे बघा आता पीठ छान मिक्स झालंय, त्याच्यामध्ये आपण हे खायचा सोडा टाकून घेऊ थोडा. हे बघा खायचा सोडा टाकलाय मी. आता हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं छान.
खमंग वास येतोय बाबा पिठाचाच बाई. हे बघा एकदम ठणठण असा जाळ लागलाय, तेल गरम झालंच असणार आहे.
आता पीठ आपलं छान मिक्स झालंय. आता आपण ह्याचे भजे सोडून घेऊ. तेल पण गरम तापलंय आपलं. बघा आपण एक छोटासा भजा सोडून बघू, तेल तापलंय का बघू. हे बघा तेल तापलंय आपलं.
तर मंडळी हे बघा ज्वाला, बघा ज्वाला चुलीतले. लय मेहनत घेतली इकडे तुमच्या वहिनीने माझ्यासाठी. आता तेल चांगलं गरम.
हे बघा भजे आपले छान तळले तर तेल गरम झालेले आहे. आता आपण हे असे पलटी करून घेऊ. हे चांगले तळून द्यायचे आपल्याला तेलात, मध्ये कच्चे राहत नाहीत बघा, त्याच्यामुळे असे पलटी करून घ्यायचे सारखं. असे पलटी केले ना म्हणजे दोन्ही साईडनी व्यवस्थित तळते. हे बघा मस्त आपले छान लालसर असे तळलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ. हे बघा छान असे आपले भजे झालेले आहेत, तळलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ.
हे बघा गरमा गरम भजे मंडळी.
म्हणजे खायला पण छान लागतात आणि एकदम कुरकुरीत होते. हे बघा आपले कांदा भजे मस्त छान झालेले आहेत आता. हे बघा मस्त लालसर छान तळलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ.
तर मंडळी हे बघा कुरकुरीत गरमागरम असे कांदा भजे आपले झालेले आहेत.
तर आपले भजे तळून झालेत आता. तर भज्यासोबत खायला आपल्याला मिरच्या तळून घ्यायच्यात. हे बघा मिरच्या टाकल्यात मी. आता आपण ह्या मिरच्या तळून घेऊ. अंगा उडणार नाही याची काळजी घ्यायची. हे बघा तळल्यात आता. आता आपण ह्या काढून घेऊ. भज्यासोबत खायला मिरच्या छान लागतात. मिरच्या छान तळल्यात आपल्या, त्यात आपल्याला वरून मीठ टाकून घ्यायचे थोडंसं. हे बघा छान मिरच्या तळल्यात, मीठ टाकले मी वरून थोडंसं. आता आपल्याला ह्या भज्या भज्यासोबत खायला तयार आहे.
तर मंडळी फायनली तुमच्या वहिनीनी कांदा भजे बनवलेले आहेत बघा, एकदम छान असे भजे झालेले आहेत. मी तुम्हाला चव घेऊन सांगतो, कुरकुरीत एकदम. तुम्ही घे की टेस्ट.
सोबत मिरची पण या. आता तसं तर चुलीवर चालू होती गरम व्हायला, तेव्हा खाल्लेत मी बरेच, <laughs> कारण दम निघाला नाही. खूप भारी झाले, खूप छान. सोबत मिरची पण आहे खायला. हम्म मिरची आणि भजे या खायला, लय भारी झाले.
तर आपली रेसिपी झालेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ आपला फेसबुक पेजवरती बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
मंडळी कमेंट नक्की करा बरं का, कारण तुमची वहिनी नाराज झालेली तुमच्या सगळ्यांवर. कारण किती दिवस झाले तुम्ही कमेंटच करत नाहीत, नुसता व्हिडिओ बघताय आणि कमेंट करत नाही. जेवढे लोक बघतायत ना व्हिडिओ, सगळ्यांनी कमेंट करा. एक कमेंटसाठी किती वेळ जाणार आहे? एक पाच सेकंद. रेसिपी चांगली आहे, काय वाटलं थोडं लिहा आमच्याबद्दल, आम्हालाही बरं वाटलं. तर मंडळी चला परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.